malshiras तालुक्यातील श्रीपूर येथील भीमासागर महाराष्ट्र डिस्टिलरी या मद्य निर्मिती कारखान्यामध्ये एका कामगाराने प्लास्टिकच्या दोरीच्या साहाय्याने स्वतः गळफास घेऊन आपले जीवन संपवले. ही घटना आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता घडली असून संतोष नामदेव मोरे, राहणार श्रीपूर, वय अठ्ठेचाळीस असं मयत झालेल्या कामगाराचं नाव आहे. या घटनेनंतर मयत झालेल्या कामगारांच्या नातेवाईकांनी याबाबत संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी केली जात असून मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला आहे. या घटनेमुळे कारखाना परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संतोष मोरे हा कारखान्यामध्ये कायम कामगार असून ते सकाळी नेहमीप्रमाणे आठ वाजता कामावर आले. बॉक्स पॅक करण्याच्या रूममध्ये जाऊन त्यांनी प्लॅस्टिकच्या दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आपले जीवन संपवले आहे. कारखाना प्रशासनातील अधिकारी या घटनेला जबाबदार असल्याची माहिती नातेवाईक यांच्याकडून मिळाली. मुख्य अधिकारी यांना अटक करावं, नंतरच मृतदेह खाली घ्या अशी मागणी नातेवाईक व कामगार यांच्याकडून करण्यात येत होती. त्यामुळे या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झालेले होते. स्थानिक लोकप्रतिनिधी व पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय akluj येथे नेण्यात आला. पण शवविच्छेदन झाल्यानंतर मुख्य अधिकारी यांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह कारखान्याच्या गेटसमोर ठेवण्यात येईल व अंत्यविधी केला जाणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्यामुळे akluj चे A P I Chaudhari, A S I Pansare घटनास्थळी दाखल झाले आहेत. कारखाना स्थळावर कामगारांचा उद्रेक पाहण्यास मिळत असून संबंधित अधिकाऱ्याच्या विरुद्ध कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.